एकनाथ खडसे यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा झाली. एकनाथ खडसे यांनी दिल्लीला जाऊन अमित शहा, जे पी नड्डा यांची भेट घेऊन याबाबत चर्चा देखील केली. त्यानंतर स्वतः एकनाथ खडसे यांनी आपण पंधरा वीस दिवसांनंतर भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची घोषणा केली. मात्र आता खडसेंच्या या घोषणेला दोन आठवड्यांपेक्षा जास्त काळ उलटल्यानंतर देखील खडसेंचा भाजप प्रवेश काही झालेला नाहीये. आता भाजप प्रवेशाची घोषणा करून देखील अजून प्रवेश न झाल्याने खडसेंना मोठ्या नामुष्कीचा सामना करावा लागला. मी भारतीय जनता पक्षात प्रवेश करतोय नव्हे, तर मी बांधलेलं ते घर आहे, मी माझ्या घरात परत जातोय असं म्हणणाऱ्या खडसेंनाच पक्षातील विरोधाचा सामना करावा लागत असल्याची स्थिती आहे. त्यामुळे खडसेंचा प्रवेश नेमका का रखडलाय, नेमका खडसेंच्या प्रवेशाला भाजपमध्ये कोण विरोध करतंय, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय BolBhidu. खडसेंचा प्रवेश रखडण्यामागे पहिलं नाव आहे Devendra Fadnavis यांचं. सध्या भाजपमध्ये Vinod tawde गट आणि फडणवीस गट असे दोन गट पडल्याचं चित्र आहे. फडणवीसांकडून डावलले गेलेले नेते किंवा फडणवीसांवर नाराज असलेल्या नेत्यांना Vinod tawde पुन्हा ताकद देत असल्याचं चित्र सध्या. त्यामुळे पंकजा मुंडेंना लोकसभेचं तिकीट देणं असो किंवा एकनाथ खडसेंना पुन्हा भाजपमध्ये घेणं, या दोन्ही घटनांमागे Vinod tawde असल्याचंही बोललं गेलं. एकनाथ खडसे यांचा प्रवेश थेट भाजप हायकमांडकडून करून घेण्यासाठी Vinod tawde यांनी जोर लावला होता. मात्र फडणवीस खडसेंच्या भाजप प्रवेशावरून फारसे खुश नसल्याचं चित्र आहे. खडसेंची भाजप प्रवेशाची घोषणा केल्यानंतर फडणवीसांना याबाबत प्रश्न विचारल्यानंतर फडणवीसांनी जर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर विश्वास ठेवून पक्षात कोणी प्रवेश करत असेल तर त्याचे आम्ही स्वागतच करू, या संदर्भात पक्षाने अद्याप आम्हाला माहिती दिलेली नाही असं उत्तर दिलं होतं. या वक्तव्यावरून फडणवीसांची नाराजी स्पष्ट झाली होती. खरं तर फडणवीस आणि खडसे यांच्यातील संघर्ष हा फार जुना आहे. राज्यातील भाजपचे पहिल्या फळीतील नेते म्हणून ओळखले जाणारे खडसे फडणवीसांच्या एंट्रीनंतर कुठेतरी भाजपमध्ये मागे पडल्याचं चित्र निर्माण झालं होतं. राज्याच्या मुख्यमंत्रीपदाच्या रेसमध्ये असणारा प्रमुख चेहरा म्हणून खडसेंकडे पाहिलं जायचं. मात्र फडणवीस राजकारणात सक्रिय झाल्यानंतर त्यांनी षडयंत्र रचून आपल्याला बाजूला केल्याचे आरोप खडसे यांनी अनेकदा केलेत. भाजपमधून बाहेर पडताना देखील खडसे यांनी फडणवीसांवर अनेक गंभीर आरोप केले होते. त्यानंतर या दोघांच्यातील हा संघर्ष असाच वाढत राहिला. राष्ट्रवादीत गेल्यानंतर खडसे यांनी अनेकदा फडणवीसांवर गंभीर आरोप सुरूच ठेवले. त्यामुळे आता याच खडसेंना पुन्हा भाजपमध्ये घेऊन विनोद तावडेंनी एक प्रकारे फडणवीसांना शह दिलाय. आता ज्या खडसेंनी एकेकाळी फडणवीसांवर गंभीर आरोप केले होते त्यांना पुन्हा पक्षात घ्यायला फडणवीसांचा विरोध आहे. सध्या राज्यातील लोकसभेची सगळी सूत्र हे फडणवीस सांभाळतायत. अशावेळी भाजप खडसेंना पुन्हा पक्षात घेऊन फडणवीसांना दुखावण्याची रिस्क घेणार नाही. याच कारणाने भाजपकडून खडसेंना पक्षप्रवेश रखडल्याचं बोललं जात आहे. खडसेंचा भाजप प्रवेश रखडण्यामागे दुसरं नाव आहे ते गिरीश महाजन यांचं. एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन यांच्यात असलेला संघर्ष संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला. खडसे आणि महाजनांमधील वाद इतके टोकाला गेले होते की दोघांनी देखील एकमेकांच्या वैयक्तिक आयुष्यावरून टीका केली होती. मात्र या संघर्षानंतर देखील एकनाथ खडसे यांनी सहा एप्रिलला भाजप प्रवेशाची घोषणा केली. त्यामुळे आता दोन्ही नेते एकत्र येणार म्हटल्यावर हा संघर्ष कुठेतरी कमी होईल असं वाटलं होतं. मात्र त्यानंतर देखील महाजनांनी खडसेंवरील टीका सुरूच ठेवली.
मी म्हणजे भाजप म्हणणारे त्यांचे काय झाले? आज त्यांच्याकडे काहीच नाही, त्यांना कोणी विचारत नाही. त्यांना सात लोकांची ग्रामपंचायत देखील राखता आली नाही. त्यांच्या पत्नी सुद्धा जळगाव जिल्ह्यामध्ये पडल्या, आमदारकीमध्ये सुद्धा त्यांची मुलगी पडली, बँक होती ती सुद्धा त्यांच्या हातातून गेली. त्यांच्याकडे काय राहिले? जो दिवा विझलेला आहे अशा भाषेत महाजनांनी खडसेंवर टीका केली होती. त्यामुळे महाजनांचा खडसेंच्या प्रवेशाला असलेला विरोध स्पष्टपणे दिसून येत होता. रावेर लोकसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार रक्षा खडसे या आहेत. जळगावमध्ये गिरीश महाजन यांची असलेली ताकद पाहता भाजपला रावेरमधून जिंकण्यासाठी अर्थात महाजनांची गरज भासणार आहे. जळगावमधून उन्मेष पाटलांनी ठाकरे गटात प्रवेश केल्याने जळगावमध्ये भाजपचं टेन्शन वाढलंय. अशावेळी भाजपला काही केल्या रावेरची जागा जिंकायची. अशा परिस्थितीत महाजनांना नाराज करणं भाजपला परवडणार नाहीये. त्यामुळे रावेर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक पार पडेपर्यंत तरी खडसे यांचा प्रवेश रोखला असेल अशी एक शक्यता आहे. तिसरं नाव आहे मंगेश चव्हाण यांचं. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार असताना फडणवीसांनी विधिमंडळात एक व्हिडिओ क्लिप सादर केली होती. यामध्ये गिरीश महाजनांना खोट्या गुन्ह्यात अडकवून त्यांना अटक करण्याचा संदर्भ या क्लिपमध्ये होता. यावेळी या क्लिपमध्ये भाजपचे चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण यांचा देखील उल्लेख झाला. चव्हाण यांना का अडकवायचे तर मंगेश चव्हाण म्हणजे गिरीश महाजन आणि गिरीश महाजन म्हणजे Devendra Fadnavis असं संभाषण त्या क्लिपमध्ये असल्याचा दावा फडणवीस यांनी केला होता. त्यामुळे अर्थात फडणवीस आणि महाजनांची भूमिका तीच मंगेश चव्हाण यांची भूमिका असं बोललं जातं. मंगेश चव्हाण यांना राजकारणात आणून आमदारकीपर्यंत पोहोचवण्यात महाजन यांचा मोठा वाटा राहिलाय. त्यामुळे जेव्हा जेव्हा खडसे भाजप किंवा महाजन यांच्यावर आरोप करतात तेव्हा तेव्हा चव्हाण त्या टीकेला उत्तर देतात. चव्हाण हे जळगावमधील चाळीसगाव विधानसभेचे आमदार असल्याने खडसे आणि चव्हाण हे वारंवार जळगावमधील स्थानिक मुद्द्यांवरून आमनेसामने येत असतात. जिल्हा दूध संघाच्या निवडणुकीत चव्हाण यांनी मुक्ताईनगर डेअरी संस्थेतून निवडणूक लढवली व खडसे यांच्या पत्नी मंदाकिनी खडसे यांना पराभूत केलं होतं. त्यानंतर जिल्हा दूध संघात आपले जास्त संचालक निवडून आणून खडसे यांच्या वर्चस्वाला धक्का देत जिल्हा दूध संघ ताब्यात घेतला होता. तेव्हापासून खडसे विरुद्ध चव्हाण हा संघर्ष सुरू झालाय. त्यामुळे जेव्हा खडसेंच्या भाजप प्रवेशाची चर्चा झाली तेव्हा देखील चव्हाणांनी एकनाथ खडसे दिल्लीला गेले होते, म्हणजे भाजपमध्ये जाण्यासाठीच गेले असं म्हणता येत नाही. मात्र एकनाथ खडसे भाजपमध्ये आले तर ते नेते असतील आणि ते बूथ प्रमुखाला देखील ज्युनियर असतील अशी टीका चव्हाणांनी केली होती. त्यामुळे मंगेश चव्हाण यांचा देखील खडसेंच्या भाजप प्रवेशाला विरोध असल्याची परिस्थिती आहे. एकूणच आता लोकसभा निवडणुका सुरू असतानाच एकनाथ खडसेंना भाजपमध्ये घेतल्यास भाजपला या तीन नेत्यांच्या नाराजीचा मोठा फटका बसू शकतोय. त्यामुळेच आता खडसे यांचा प्रवेश रखडल्याचं दिसतंय. Vinod tawde यांना याबाबत प्रश्न विचारला असता त्यांनी खडसेंचा प्रवेश लवकरच होईल असं म्हटलंय. मात्र अजून देखील खडसेंच्या प्रवेशासाठी नेमका दिवस जाहीर करण्यात आलेला नाहीये. तुम्हाला काय वाटतं, खडसेंचा भाजप प्रवेश का रखडला असावा? फडणवीस, महाजन, चव्हाण यांच्या विरोधानंतर देखील विनोद तावडेंच्या आग्रहाखातर भाजप खडसेंना पक्षात घेईल का? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी BolBhiduच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.